कसबा बावडा परिसरातील अट्टल चोरट्यास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली. त्याच्याकडून चौदा घरफोड्या उघडकीस आणत एकशे पंच्याहत्तर ग्रॅम सोन्याचे व दोन किलो सहाशे बावन्न ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण वीस लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सागर भगवान रेणुसे, वय छत्तीस, राहणार गोळीबार मैदान, कसबा बावडा, कोल्हापूर असे त्याचे नाव आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी, शाहूपुरी पोलीस ठाणे हद्दीमधील घरफोडी चोरीचा गुन्हा हा सागर येसने याने केला असून तो सध्या कसबा बावडा परिसरामध्ये असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने सागर रेणुसे याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून तपास केला असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. अधिक तपास केला असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, सोमनाथ पाटील, वसंत पिंगळे, संदीप पाटील, सुरेश पाटील, राम कोळी, रुपेश माने, कृष्णा पिंगळे, अरविंद पाटील, अमित सर्जे, विलास किरोळकर यांनी केली.